75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आज पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या हस्ते पोलीस आयुक्त कार्यालयातील देवगिरी मैदान या ठिकाणी मुख्य ध्वजारोहण पार पडले. यावेळी विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे, खासदार इम्तियाज जलील, माजी खासदार चंद्रकांत खैरे, पोलीस आयुक्त मनोज लोहिया, विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत तसेच पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्यासह प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या हस्ते काही पोलीस अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार देखील करण्यात आलाय. यानंतर यावेळी पोलीस प्रशासनात कार्यरत असलेल्या विविध पथकाने पथसंचलन देखील केलंय.
पुरजा पुरजा कटमरे कबहू न छाड़े खे, जो तो प्रेम खिलन का चाओ, सिर धर तली गली मुरियाओ.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री या नात्यानं मी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना माझ्या वतीनं मी शुभेच्छा देतो.
अर्थात प्रजासत्ताक दिन आहे, त्याच्या शुभेच्छा सगळ्यांना दिल्या पाहिजे. फार राजकीय काल बोलावं असं मला वाटत नाही.
सर्व देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे अपेक्षा करतो की येणाऱ्या वर्षामध्ये ज्याप्रमाणे मागच्या 75 वर्षामध्ये या देशांनी जे तरक्की केलेली आहे, आपण एक बंधुभाव म्हणून या देशामध्ये राहिलेले आहे, तेच परिस्थिती येणाऱ्या वर्षामध्ये निर्माण हो, हीच इच्छा आहे माझी.